खरं खरंच आहे, खरं खरंच आहे.
<laughs> बघ ना ओपन करून खरं का खोटं आहे.
हाय हाय.
कोणता आहे का? आमच्या मॅडमला आम्ही सिक्स्टीन प्रो दिला आहे.
धरा. मला नाही, चार्लीला.
हा चारली तिला काय कळा ती.
चार्लीला डोरेमॉन बघायला.
<laughs> हे बघ तुला काय आणली. ऐ
खोकं देऊ नका.
अरे बघ तर ओपन करून
ठीक आहे.
तुला आणले गिफ्ट.
खरं खरंच आहे, खरं खरंच आहे.
<laughs> बघ ना ओपन करून खरं का खोटं आहे.
हाय हाय.
कोणता आहे कोणता आहे बघ ती.
सिक्स्टीन आहे, सिक्स्टीन आहे.
हम्म.
मग ह्याचं काय करू?
ती दे मला.
खरं खरं आणलंय.
हम्म.
छान आहे कलर. मला आणलंय का तुम्हाला आणलंय?
आवडला का? तुला आणलं बाई.
खरं का खोटं?
<laughs> तुला चाललं म्हणलं.
ये हे बघ, हे बघ काय आणली, हे बघ. अक अक कसं आहे?
कसं भारी का नाही? आवडला का?
छान आहे कलर, मस्त आहे. मला देणार आहे ना?
हम्म. तुलाच देऊ
सेटिंग करून द्या ना मग.
देतो करून. कसं आवडला का?
माझं तुम्हाला घ्या बरं का.
कोणता?
फिफ्टीन.
हा
हां ऐ ही बघा, ही बघा, ही लय आनंदी झाली मला फोन दिलाय म्हणून.
बरं बाई तुला चांगला आहे. <laughs> आवडला फोन?
हा छान आहे.
भारी ना फोन?
मेरे को सिक्स्टीन मिला. धरा आता सेटिंग करून द्यायची चांगली.
इकडं
तुम्हाला पण गिफ्ट देते एक.
काय गिफ्ट?
हा फोन तुम्हाला देते.
तुझा पण मला.
हा हे घ्या.
<laughs>
तुम्ही दिलं मग रिटर्न गिफ्ट.
हा
सेटिंग करून द्या आता. सेटिंग करून द्या फोनची. डुगू ए डुगू, बाय बाय कर, बाय बाय फ्रेंड्स असं कर, बाय बाय.
काय चिड्डू.
कसं वाटलं माझं गिफ्ट?
हा तुझं गिफ्ट लय भारी.
मग द्या माझं गिफ्ट. <laughs> माझा फोन दिला तुम्हाला चांगला फिफ्टीन.
मला दिला जुना फोन, मला दिला जुना फोन आणि तुला नवीन ना.
हे घ्या, हा तुम्हाला आणि तुम्हाला द्या ना,
बरं डाटा ट्रान्सफर करू नको.
करा ना. डाटा ट्रान्स ट्रान्सफर करा आणि मोबाईल नंबर पण घ्या जीमेलला सेट करून.
आवरा पटकन. का फोटो काढता काय माझा?
नाही.
मग मी मी काढते फोटो सगळे.
टाइम लागतो बाई. वायफायला स्पीड नाही एवढा.
असं कसं स्पीड वाढून घेऊ ना मग आपण.
तुला हे माहिती का असं मेल I D?
हां.
I पण I D माहिती ना?
ॲपल I D माहिती.
पासवर्ड?
पासवर्ड बॉक्सवर असेल बघा.
चालू उद्या सकाळी घरी मरू दिले, बोर आले.
काय हो, द्या ना करून.
उद्या घरी जाऊ दे.
झोपा मग गपचूप.
तिकडे पण.
माझा फोन आणि ही माझी डुग्गू, ही माझी डुग्गो. <laughs> हा माझा फोन, ही माझी डुग्गो आणि ही आमची सेल्फी अशी अशी काढू.
हम्म. आता काय store and store store and status का आता विषयच नाही.
अगं माझी डुग्गू, आता मला आई पण भेटला. म्हण ना तू गाणं म्हण. डुग्गू डुग्गू डुग्गू, तुझं नाव आहे चार्ली.
बघा, आमच्या मॅडमला आम्ही सिक्स्टीन प्रो दिलाय.
धरा. मला नाही, चार्लीला.
हा चार्ली, तिला काय कळा ती.
चार्लीला डोरेमॉन बघायला.
<laughs>
तुला आवडतं ना डोरेमॉन? ऐ चला, bye bye, good night, good night.